किती भरपूर असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख की मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली खाली लागतात, बिलकुल चालणार नाही काय असे नखरे. पगार कोण देते? हा, त्यातलं चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला तिथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
परभणीच्या जिंतूरमध्ये बोरी येथे भरसभेत आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी ग्रामविकास अधिकाऱ्याला कानाखाली मारण्याची धमकी दिली. इतकंच नव्हे तर त्याला जागेवरच बडतर्फ करण्याचा इशारा दिला भरसभेत. यामुळे बेर बोर्डीकर वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. मेघना बोर्डीकर यांनी असं का म्हटलं, तसंच त्या ग्रामसेवकानं नेमकं काय केलं होतं, या सर्व गोष्टीचा उलगडा मात्र आता लवकर समोर येणार आहे. कारण की मेघना बोर्डीकर यांच्या या संदर्भातील व्हिडिओ राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी सोशल मीडियावर देखील शेअर केला आहे. नेमकं व्हिडिओत काय घडलं ते आपण सविस्तर पाहूया.